chaat खाण्याचे शौकीन असाल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय केली पाहिजे, कारण ही एकदम झटपट तयार होते आणि टेस्ट वाईज एकदम ऑसम आहे आणि हेल्दी आहे, त्यामुळे याने वजन वाढणार नाही. सगळ्यात आधी मी इथे एक बाउल घेतलाय. बाउलमध्ये बॉईल केलेले काबुली चणे घेतलेत. त्यानंतर यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि आलं ॲड करायचं, तसेच अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर मी इथे अर्ध रताळू घेतलंय, स्वीट पोटॅटो मी भाजून घेतलाय, तुम्ही बॉईल देखील करून घेऊ शकता, ते देखील आपल्याला यामध्ये मॅश करून असं हातानेच ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये बेसिक मसाले ॲड करायचे, हळद, मीठ, लाल तिखट, जिरा पावडर आणि धना पावडर. सर्व मसाले ॲड करून झाल्यानंतर मी इथे 2 टेबलस्पून यामध्ये बेसन पीठ देखील ॲड केलं आहे, म्हणजे याला छान बाइंडिंग येईल. आणि आता हे सर्व आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, हाताद्वारेच मी इथे सर्व काही एकजीव करून घेत आहे. सर्व छान एकजीव करून मी आता टिक्कीचा शेप याला देत आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही कुठलाही प्रकारचा शेप याला देऊ शकता, पण मी इथे टिक्की बनवत आहे त्यामुळे मी टिक्कीचाच इथे शेप देत आहे. सर्व टिक्की इथे मी बनवून घेतले आहेत. आता आपल्याला या टिक्की शॅलो फ्राय करायच्या आहेत. त्यासाठी इथे मी एक मोठा तवा घेतला आहे. तव्यावर तेल ॲड केलं आहे आणि एक एक करून आता मी इथे सर्व टिक्क्या ज्या आहेत त्या देखील ह्या तव्यावर ॲड करणार आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप ॲड करू शकता किंवा बटर ॲड केलं तरी देखील चालेल. मी एकदम हेल्दी व्हर्जनमध्ये या टिक्कीज बनवत आहे, त्यामुळे मी इथे खूप कमी तेलाचा वापर केलेला आहे. आता आलटून पलटून दोन्ही साईडने या टिक्कीज आपल्याला एकदम छान अशा फ्राय करून घ्यायच्यात आणि आतमधून या कच्च्या राहू नये म्हणून मी थोड्याशा अशा प्रेस केलेल्या आहेत आणि दोन्ही साईडने व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत मी या फ्राय करून घेतल्यात. टिक्कीबरोबर खाण्यासाठी ड्रेसिंग देखील बनवायची आहे, त्यामुळे मी इथे घेतली आहे कोथिंबीर, पनीर, ब्लॅक पेपर, पाणीपुरी मसाला, लसूण, मीठ आणि दही. हे सर्व ॲड करून आपण याची छान अशी ड्रेसिंग तयार करणार आहोत. चटपटीत फ्लेवरची आता ही चटणी किंवा ड्रेसिंग ज्याला आपण म्हणू शकतो ती तयार आहे. टिक्की पण तयार आहे. आता आपण प्लेटिंग करायला घेऊ. सगळ्यात आधी मी इथे चटणी किंवा ड्रेसिंग जी आहे ती ॲड केली आहे प्लेटमध्ये. आता त्यावर आपल्याला टिक्कीच ठेवायच्या आहेत. त्यानंतर यावर मी डाळिंब ॲड केलं आहे. कोथिंबिरीने गार्निश करून आपली टिक्की chaat तयार आहे. जर तुम्ही weight loss जर्नीवर असाल, ही टिक्की तुम्ही गिल्ट फ्री एन्जॉय करू शकता, कारण याने वजन वाढणार नाही, उलटं तुम्हाला प्रोटीन प्रोव्हाइड होईल, प्लस तुमची टिक्की खाण्याची इच्छा देखील पूर्ण होणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय केली पाहिजे आणि healthy recipe आहे, त्यामुळे weight loss करत असाल किंवा नाही तरी देखील ही तुम्ही टिक्की बनवून एन्जॉय करू शकता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत पाहत राहा pallavis recipe.